आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक न्यूज मराठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दोघा चोरट्यांना जेरबंद करत उपनगर पोलिसांनी त्यांच्याकडून साडेसात लाख रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त केल्या आहेत पोलिसांनी दिलेल्या माहिती वरून नाशिक पुणे महामार्गावरील डी जी पी नगर भागात पोलीस गश्त घालत असताना दोन युवक एका दुचाकीला टोचन लावून जात होते पोलिसांनी त्यांना अटकले असता दोघेही वाहन सोडून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले पोलिसांनी पाठलाग करत त्यांना बेड्या ठोकल्या नवीन शिलन सोनकांबळे वय बावीस राहणार माडा कॉलनी पाथर्डी गाव व अभिजित भीमा ठोके व एकोणावीस राहणार पाथर्डी गाव असे अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली सोन सोनकांबळे याच्यावर खुनासह इतर प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हवलदार विनोद लखन पंकज करपे सौरव लोंढे सूरज गवळी संदेश रगतवान यांच्या कारवाई केली नगर पोलीस स्टेशन इथे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आमचे डीबी पथकाचे अधिकारी पी एस आय सोनवणे तसेच डीबी पथकाचे अंमलदार हवलदार लखन तसेच करपे तसेच लोंडे आणि रगतवान हे असे हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करत अस करीत असताना डी जी पी नगर येथे दोन संशयित समे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्यामागे मोकळ गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या डी बी त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली अस दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडाउडीचे उत्तर दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोकळ गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली आ, उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी पंचवीसमधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोफेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती तीसुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगरचं पोलीस स्टेशनचा सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी पब्लिक पंचवीस या गुन्ह्यात आरोपीनामे नवीन शिलन सोन कांबळे तसेच अभिजित मीमा ठोके राहणार पाथर्डेगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर मुंबई ठाणे तसेच नाशिक येथून चोरी केलेल्या आठ मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत तसेच आरोपी क्रमांक एक नवीन सोनकांबळे याने नाशिक जिल्ह्यात पोली नाशिक तालुका पोलीस स्टेशनातील बिंडोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी सी आर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता त्यामुळे त्याचा शोध नाशिक ग्रामीण पोलीससुद्धा करत होते त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे तसेच त्याने नाशिक शहरातील आंबड पोलीस स्टेशन येथीलसुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑग पंचवीसमध्ये सदरचा आरोपी फरार होता या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा पल्सर बुलेट अशा आठ मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत सदरची कामगिरी ही आमच्या बी पस्ताचे पी एस आय सोनोने तसेच हवालदार लखन मैज अंमलदार आमचे लोंढे आणि रगतवान आणि कर्पे यांनी केलेली असून सदरची कामगिरीही त्यांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच मान्य साहेब पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन गारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे ए के पी न्यूजसाठी बी रोचिप अनवर खान पठाण नासी